आणि मी त्रिशा मल्टीकार
तर गाडीचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य गाडीचं माझ्यापेक्षा सचिन हे सांगू शकणार.
सांगा वैशिष्ट्य. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सचिन खिल्लारे आहे आणि मी त्रिशा मल्टीकार्सकडनं रिप्रेझेंट करतोय. सचिन भाऊंनी आमच्याकडनं जी इनोवा क्रिस्टा घेतलेली आहे, सगळ्यात महत्वाचं Innova Crysta diesel 2.4 version त्यांनी घेतलेलं आहे. 2400 सीसी मध्ये ही पॉवरफुल गाडी त्यांनी त्यांच्या बिझनेससाठी, त्यांच्या स्वतःसाठी जे यूज करतायत त्यासाठी घेत आहेत. फीचर्सचं बघायला गेलं तर हे Innova Crysta GX plus variant आहे. यामध्ये ॲडिशनल जुन्या GX पेक्षा front and rear dash cam add झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त याला 16 इंचेस अलॉय व्हील आलेले आहेत, 8 inch touch screen music system आलेलं आहे, रिअर कॅमेरा आलेला आहे, चारी power windows, steering mounted controls या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि ऑटो फोल्डिंग मिरर सुद्धा यामध्ये जे आहे GX plus variant जे येत आहे स्पेशल एडिशन, त्यामध्ये इन्क्लुडेड येत आहे. अशी ही प्राइस जी आहे ह्या गाडीची आता एक्स शोरूम जवळपास एक 22 लाखाच्या रेंजमध्ये जाते आणि ऑन रोड गाडी जवळपास जे आहे तर 24 लाख रुपये ऑन रोड गाडीची प्राइस आहे.
त्याच्यामध्ये अजून कलर?
यामध्ये कलर तुम्हाला चार कलर्स मध्ये गाडी अवेलेबल आहे. Super white, pearl white, silver आणि ब्लॅक कलर मध्ये असे चार कलर्स यामध्ये येतात इनोवा क्रिस्टा. आपलं त्रिशा मल्टी कार्स जे आहे लोकेटेड आहे शॉप नंबर 1, Trisha multi cars, Connaught place, opposite VIP Maratha hotel, Chhatrapati Sambhajinagar.
या निमित्ताने तुम्ही कस्टमरला काय आव्हान?
पाडव्यानिमित्त आपल्याकडे ऑफर्स पण आहेत, कस्टमरने व्हिजिट करायला पाहिजे आणि एप्रिल महिन्यामध्ये पण आपण ऑफर्स कंटिन्यू ठेवलेले आहेत. जे कस्टमर्स आपल्याकडनं येत आहेत आपण त्यांना स्पेशल ऑफर्स ठेवलेले आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारचे bank facility, loan facility available आहे. सर्व प्रकारचे इन्शुरन्स फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हेच नाही, आपण इन्शुरन्स रिन्युअल फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल करून देतो आहे आणि ते पण कमीत कमी दरामध्ये. तर या फॅसिलिटी आपण सगळ्या कस्टमर्सला प्रोव्हाइड करतो. इव्हन दो सर्व्हिससाठी सुद्धा आपण पूर्णपणे 24x7 आपण सर्व्हिसेस देतोय कस्टमरसाठी.
मुळात म्हणजे सांगायचं झालं तर या त्रिशा मल्टी कार्स मध्ये गाडी घेणंच हे तात्पर्य नाही. आम्हाला ग्राहक मिळवून देणं, ग्राहकांना सर्व्हिस देणं, त्यांचा इन्शुरन्स असो, सर्व्हिस बद्दल विषय असो, ऍक्सिडेंटल बद्दल क्लेम असो, प्रत्येक गोष्टीची माहिती, RTO बद्दलचं सगळ्या गोष्टीची माहिती आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत.
गाडीच घेणं, गाडी देणं हा आमचा उद्दिष्ट नाही आहे. गाडीचा सोबतचा जेवढं पण इक्विपमेंट आहे, जेवढं जे काय सहकार्य लागतं, इन्शुरन्स, RTO या गोष्टीच्या सगळ्यांबद्दल आम्ही कस्टमरना मदत करणार आहोत. आणि प्रत्येक गोष्ट पैशांमध्ये मिळत नसते, प्रत्येक गोष्ट आम्ही पैशांमध्ये देत नसतो. एक माणुसकीचा व्यवहार म्हणून आम्ही त्रिशा मल्टीकार्स सोबत आम्ही ग्राहकांना जोडत आहोत. यासाठी आमचं सर्व्हिस सेंटर आम्ही इथूनच स्टार्ट करत आहोत.
सर्व्हिस सेंटर वगैरे?
इथूनच आमचं सगळं सर्व्हिसेस द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्रिशा मल्टीकार कडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ओनर या इनोवाचा. आमचं जे शिवराज टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, त्या शिवराज टूर्स अँड ट्रॅव्हल्ससाठी आणखी एका गाडीची आवश्यकता होती. ती आम्हाला त्रिशा मल्टी कार्सनं रिकमेंड केलं आणि आम्ही इथं त्यांच्या विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून आम्ही इथून गाडी परचेस केली.
तर एक आज वेगळं परिस्थिती बघायला मिळाली. आज छोट्या मुलीला त्या बाबूला ठसे गाडीवर याच्या पाठीमागे काय आहे?
आमच्या घरातली लक्ष्मी आहे ती आणि ही सुद्धा आमचीच लक्ष्मी.
कारण हे असं दुर्मिळ चित्र आहे, तर फारसे असं कुठं दिसत नाही. तुम्ही मुलीला लक्ष्मी मानून
आजचा जमानाच आता महिलांचा आहे, त्यामुळं आम्ही महिलांना प्रतिनिधित्व देतो आणि आमच्या घरामध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे.
तर कंपन्या भरपूर आहेत, पण तुम्ही हीच कंपनी का निवडली?
आता वेल नोन ब्रँड आहे टोयोटो, त्यामुळे आणि टॅक्सी लाईनला नंबर 1 आहे, म्हणून क्रिस्टा रिकमेंड केलं.
या निमित्ताने शहरवासियांना काय आव्हान?
त्रिशा मल्टी सर्व्हिसेसमध्ये, मल्टी कार्समध्ये येऊन त्याचा निश्चितपणे लाभ घ्यावा, कारण की अतिशय फ्रेंडली सर्व्हिस दिलेली आहे. कुठंच मिळत नाही अशी, इव्हन टोयोटो शोरूमला सुद्धा मिळत नाही. अतिशय चांगल्या प्रमाणात फ्रेंडली सर्व्हिस दिली.
पाडव्यानिमित्त शुभेच्छा द्या सर.
निश्चितच सर्व शहरवासियांना शुभेच्छा.
काही नाही, काही नाही, ओके.